नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरी गणपतींसाठी किंवा दिवाळीसाठी काय काय वस्तू तुम्ही बनवून ठेवू शकता ज्याची विक्री खूप छान होऊ शकते या वस्तूंची मी तुम्हाला एक लिस्ट सांगणार आहे. तर तुम्ही सुद्धा पेन आणि पेपर घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला सुद्धा लिहून ठेवता येईल, नोट करून ठेवता येईल की तुम्ही काय काय बनवून ठेवू शकता. त्याचप्रमाणे ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या मी सगळ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर शिकवलेल्या आहेत, त्यामुळे त्याची लिंक आणि शिकवणी क्रमांकसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या वस्तू कधी केलेल्या नसतील त्या वस्तू तुम्हाला करूनही पाहता येतील. तर पहिली गोष्ट आहे मोत्याची पावलं, मोत्याची लक्ष्मीची पावलं. आता गौरी गणपतीच्या वेळेला आपण खूप छान देवघरापुढे किंवा आपल्या गौरी गणपतींपुढे खूप छान सजावट करत असतो, तर त्यासाठी लक्ष्मीची पावलं ही प्रत्येकजणच विकत घेत असतात. त्याचप्रमाणे गौरी गणपतीची पावलं, लक्ष्मीची पावलं ही फक्त गौरी गणपतीसाठीच नाही तर इतरही वेळेला आपण आपल्या दारापुढे म्हणा किंवा आपल्या देवघरापुढे मांडून ठेवू शकतो. त्यामुळे लक्ष्मीची पावलं ही तुम्ही करून ठेवू शकतात. तर ही पावलं मी शिकवणी क्रमांक अकरामध्ये तुम्हाला शिकवलेले आहेत, त्याची लिस्ट त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आता देते आहे. जर तुम्ही लक्ष्मीची पावलं करून पाहिली नसतील तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती शिकवणी पाहून व्यवस्थित लक्ष्मीची पावलं बनवू शकतात. आता लक्ष्मीच्या पावलांमध्ये पण अजून एक आहे, ती म्हणजे हळदी कुंकाची पावलं, म्हणजेच लाल पिवळी पावलं. ज्या वेळेला आपल्या घरी गौरींचे आगमन होते त्यावेळेला आपण घरभर हळदी कुंकाची पावलं काढत असतो. तर याला ऑप्शन म्हणून आपण लाकडी पावलांचा किंवा स्टिकर्सचा उपयोग करत असतो. तर आपण ही मोत्यांची पूर्ण पिवळी आणि पूर्ण लाल अशी जर सुंदर पावलं बनवली तर ती दिसायला खूपच सुंदर दिसतात आणि ही पावलं जर आपण व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यात ठेवली तर ती आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो. त्यामुळे हेही ऑप्शन तुम्ही तुमच्या कस्टमरला देऊ शकतात आणि हळदी कुंकाची लक्ष्मीची पावलं तुम्ही मोत्याची बनवून ठेवू शकतात, जी तुम्हाला विक्रीला अगदी म्हणजे त्याला भरघोस प्रतिसाद तुम्हाला मिळू शकतो. दुसरी गोष्ट आहे आपल्या गणपती बाप्पाला सगळ्यात आवडणारी गोष्ट, ती म्हणजे मोदक. तर आपण मोत्याचा मोदक हा शिकवणी क्रमांक बत्तीसमध्ये शिकवलेला आहे. मोत्याचा मोदक हा खूपच दिसायला छान क्यूट दिसतो, त्यामुळे हा पटकन कोणीही विकत घेऊ शकतं. दिसायला अगदी छोटूसा क्यूटसा आणि करायलाही फार वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही अगदी एका तासामध्ये चार ते पाच मोत्याचे मोदकही बनवून ठेवू शकतात आणि समोरचा व्यक्-, व्यक्तीसुद्धा अगदी तीस पस्तीस रुपयात असल्यामुळे पटकन घेऊन टाकेल. त्यामुळे तुम्ही कम-, कमीत कमी वीस ते पंचवीस मोदक पाच नंबर किंवा सहा नंबर मोती जे तुम्हाला, अ, योग्य वाटत असतील त्या मोत्यांमध्ये जर तुम्ही बनवून ठेवलेत तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा खूप छान, अ, प्रतिसाद मिळेल. त्यामुळे मोत्याचे मोदक हा दुसरा ऑप्शनसुद्धा मी तुम्हाला देते आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि शिक-, शिकवणी क्रमांक बत्तीसमध्ये जाऊन तुम्ही हा मोत्याचा मोदक कसा बनवायचा हे तुम्ही शिकू शकता.
आता तिसरी गोष्ट आहे गणपती बाप्पासाठीच गणपती बाप्पाला सगळ्यात आवडतं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल. तर मोत्याचं जास्वंदाचं फूल दिसायला अगदी हुबेहूब जास्वंदाच्या फुलासारखं दिसतं, खूपच गोड दिसतं आणि ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे शिकवणी क्रमांक छत्तीसमध्ये. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही मोत्याचं जास्वंदाचं फूल हे शिकू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर घरामध्ये पंधरा ते वीस जास्वंदाची फुलं करून ठेवली तर ती सुद्धा तुम्हाला तुमच्या ग्राहकांना दाखवायला उपयोगी पडतील किंवा तुम्ही कुठे जर एक्झिबिशन लावणार असाल तर तिथे सुद्धा तुम्ही दहा ते पंधरा फुलं ठेवलीत तर मी तर म्हणते आरामात सगळी फुलंच विकली जातील, कारण खूपच सुरेख असं दिसणारं हे जास्वंदाचं फूल आहे. चौथी गोष्ट आहे मोत्याचा गणपती बाप्पासाठीचा शेला. तर गणपती बाप्पासाठी तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्यांच्या मूर्तीच्या आकाराप्रमाणे कस्टमाइज मोत्याचा शेला तुम्ही बनवून देऊ शकतात. हा शेला मी तुम्हाला शिकवणी क्रमांक तेहतीसमध्ये शिकवलेला आहे. तर ह्या शेलामध्ये जर तुम्ही क्रिस्टल मोती वापरलेत, क्रिस्टल बीड्स वापरले मोत्यांबरोबरच, म्हणजे मोती पण वापरायचे आणि क्रिस्टल बीड्स पण वापरायचे, याच्याने शेला हा खूप छान उठून दिसतो, चमचम करतो आणि त्यामुळे ग्राहकांच्या याच्याकडे बघून अट्रॅक्शन पण होऊ शकते. तर हा मोत्याचा शेला तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शिकवणी क्रमांक तेहतीसची लिंक दिलेली आहे. जर तुम्ही अजून करून पाहिला नसेल तर तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा आणि स्वतः करून बघा. गणपती बाप्पाचा शेला हा खूपच सुंदर दिसतो आणि सगळ्यांनाच तो नक्की आवडेल. पाचवी गोष्ट आहे देवघराचे तोरण किंवा दाराचे तोरण. आता सणवार आले की आपण आपल्या घराला सजवतो, त्याचप्रमाणे आपल्या देवघरालाही खूप छान सजवतो. तर देवघराचे तोरण किंवा दाराचे तोरण तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकतात, जे तुम तुमचे जे आहे पटकन खपतील किंवा ग्राहकांना पटकन ते आवडतील असे. तर ते मी तुम्हाला शिकवणी क्रमांक अठ्ठावीस, शिकवणी क्रमांक त्रेपन्न आणि शिकवणी क्रमांक सत्तावन्नमध्ये तीन प्रकारचे तोरण आतापर्यंत शिकवलेले आहेत, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही ही तोरण कसे बनवायचे हे व्यवस्थित शिकू शकतात आणि वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या कलरफुल कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही जर ही तोरण बनवून ठेवली तर तुम्हाला व्यवस्थित मस्त रिस्पॉन्स मिळेल. आता सहावा नंबर आहे, आपण देवासमोर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या रंगसंगतीच्या आपण रांगोळ्या बनवून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे दाराच्या पुढे सुद्धा आपण आजकाल मोठ्या मोठ्या रांगोळ्या कस्टमाइज या मोत्यांमध्ये बनवू शकतो. तर ह्या सुद्धा मी तुम्हाला वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या रंगसंगतीच्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याची लिंक आहे, त्याच्या शिकवण्या आहे शिकव शिकवणी सोळा, एक्केचाळीस आणि छप्पन्न त्याच्यासुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्यावर जाऊन तुम्ही ह्या वेगवेगळ्या रांगोळ्या ज्या आहेत त्या स्वतः बनवून बघू शकतात आणि तुम्हाला ज्या रांगोळ्या जास्त आवडतील किंवा तुम्हाला असं वाटतंय की ह्या रांगोळ्या बनवायला खूप सोप्या आहेत त्या रांगोळ्या तुम्ही जास्तीत जास्त अमाऊंटमध्ये बनवून ठेवू शकतात, ज्या पटापट ग्राहकांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना आवडतील. आता सातवी गोष्ट आहे ती म्हणजे मोत्याचा महिरप. आता मोत्याचा महिरप आपण का तर देवाला आपण नैवेद्य दाखवतो किंवा गौरी गणपतीच्या वेळेला आपण घरामध्ये कोणालाही बाहेरच्यांना जेवायला बोलवतो त्यावेळेला त्यांच्या ताटापुढे आपण रांगोळी काढतो किंवा महिरप असते, तर महिरप वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या महिरप तुम्ही बनवून ठेवू शकतात ज्या तुमच्या पटकन विक्रीला जातील. तर अशा मी तुम्हाला भरपूर शिकवण्या शिकवलेल्या आहेत. त्यामध्ये शिकवणी क्रमांक एक, बारा, अठ्ठावीस, चौवेचाळीस, शिकवणी क्रमांक साठ आणि एकसष्ट एवढ्या मी तुम्हाला जवळजवळ सहा प्रकारच्या महिरप शिकवलेल्या आहेत. त्या महिरपींची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही प्रत्येक महिरप बनवून बघू शकतात. त्यातली जी महिरप तुम्हाला वाटते की पटकन होतीये, सोपी आहे आणि दिसायलाही खूप सुंदर वाटते, त्यातल्या दहा बारा महिरप तुम्ही अगदी आरामात बनवून ठेवा. ह्या महिरप तुमच्या हंड्रेड पर्सेंट विकल्या जातील. आता आठवी गोष्ट आहे ती म्हणजे आपण ह्या सगळ्या युजफुल गोष्टी झाल्या ज्या आपण रोजच्या गौरी गणपतीच्या वेळेला देवासाठी किंवा स्वतःसाठी वापरण्याच्या गोष्टी झाल्या. आता जी आठवी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे शोभेसाठी. गौरी गणपतींच्या पुढे आपण खूप सारी सजावटींच्या वस्तू मांडत असतो, त्यामध्ये तुम्ही मोत्याचे तुळशी वृंदावन हे सुद्धा बनवून ठेवू शकतात. तर ते दिसायला खूपच छान दिसतं आणि अगदी छोटूसं खूप दिसायला गोड वाटतं आणि समोरच्याला ते लगेचच भावतं. त्यामुळे तुम्ही कमीत कमी चार ते पाच मोत्याचे तुळशी वृंदावन अगदी बनवून ठेवू शकतात वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये. फक्त बनवताना मोती रंग त्याबरोबर लाल, गुलाबी असे रंगाचे कॉम्बिनेशन वापरा. त्याचप्रमाणे पांढरा रंग, लाल, गुलाबी, ऑरेंज असे कलरचे कॉम्बिनेशन वापरा. हे सुद्धा खूप सुंदर दिसतं आणि पटकन तुमच्या विक्रीला जाऊ शकतात. त्याचप्रमाणे हे मी तुम्हाला शिकवणी क्रमांक एकोणपन्नासमध्ये शिकवलेलं आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही जर शिकलेले नसाल तर त्या शिकवणीवरून तुम्ही मोत्याचे तुळशी वृंदावन कसे बनवायचे हे शिकून घ्या आणि तुम्ही हे बनवून विकू शकता. आता नववा पॉईंट आहे आपला, म्हणजे नववी वस्तू आहे आपले मोत्याचे लोटी भांडे. हे सुद्धा आपण सजावटीसाठी गौरी गणपती पुढे ठेवू शकतो. ही लोटी भांडे मी तुम्हाला शिकवणी क्रमांक तीसमध्ये खालची लोटी बनवायची कशी ते शिकवलेलं आहे आणि शिकवणी क्रमांक एकतीसमध्ये मी तुम्हाला वरचं जे छोटं भांडं आहे किंवा तांब्या आणि भांडं आपण म्हणतो त्यावरचा जो पेला आहे छोटासा तो कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे. त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ते सुद्धा खूपच सुरेख दिसतं बनवायला, दिसायला खूपच सुरेख दिसतं. तेही लोटी भांडे तुम्ही तीन ते चार जर सेट बनवून ठेवले तर ते सुद्धा तुमचे अगदी आरामात विकले जातील. किंवा निदान तुम्ही जर कुठे एक्झिबिशनला स्टॉल लावणार असाल तर समोरच्याला ते घ्यायचं जरी नसेल तरी त्या अट्रॅक्शनने तुमच्या स्टॉलवर पब्लिक येण्याचं किंवा ग्राहक येण्याचा रिस्पॉन्स वाढू शकतो. त्यामुळे मोत्याचे लोटी भांडे तुम्ही नक्की बनवा आणि जर शिक तुम्हाला जर येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नक्की शिका आणि बनवून बघा. आता दहावा पॉईंट आहे तो म्हणजे वेगवेगळ्या आकाराची आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनची फुलं. आपण मोत्याची फुलं ही कुठेही वापरू शकतो, अगदी ताटाभोवती महिरप म्हणूनही वापरू शकतो किंवा गौरी गणपतींपुढे ॲज अ सजावट म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो किंवा जर त्याला एक मोत्याची स्ट्रिंग लावली तर मागचं बॅकग्राऊंड म्हणून सुद्धा आपण त्या मोत्यांच्या फुलांचा वापर करू शकतो. तर अशी मोत्याची वेगवेगळ्या प्रकारची जवळजवळ सात ते आठ प्रकारांची फुलं मी तुम्हाला शिकवलेली आहेत. त्याची शिकवणी जी शिकवण्यांच्या ज्या लिंक आहेत त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या लिंक तुम्ही नक्की बघा. मोत्याची फुलं बनवायला अगदी सोपी आहेत, काही अवघड फुलं आहेत पण ती दिसायला सुंदरही दिसतात आणि मोठीही आहेत. ती तुम्ही जास्त किमतीमध्ये सुद्धा विकू शकतात, म्हणजे एक फूल तुम्ही तीस पस्तीस रुपयालाही विकू शकतात. तर मोत्याची फुलं ही चार ते पाच प्रकारची फुलं नक्की तुम्ही ॲज अ एक्झाम्पल सॅम्पल म्हणून तरी तुम्ही ठेवा, तर तुम्हाला त्याच्या नक्की ऑर्डर मिळू शकतात. तर हेच ह्या सगळ्या दहा वस्तू ज्या होत्या त्या मला वाटत होत्या की ह्या गौरी गणपतीसाठी तुम्ही बनवून ठेवू शकतात म्हणून. तर मैत्रिणींनो, माझ्याकडून जर काही वस्तू किंवा काही राहिलं असेल चुकून तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे इतरही मैत्रिणींना त्याची आयडिया मिळू शकते ह्या दहा वस्तूंव्यतिरिक्त त्या काय बनवू शकतात ह्याची. तर ह्या दहा वस्तूंचा नक्की तुम्ही विचार करा, यापैकी ज्या वस्तू तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या वाटता आहेत त्या तुम्ही अगदी बिनधास्त बनवून ठेवा. छान छान वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही बनवून ठेवा आणि गौरी गणपतीसाठी व्यवस्थित त्याची विक्री करा. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमची छान विक्री हो आणि तुम्हाला तुमचं छान इन्कम हो हीच माझी इच्छा आहे. तर माझे व्हिडिओ असेच बघत राहा, माझ्याकडून वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही शिकत राहा, तुमच्याकडूनही वेगवेगळ्या गोष्टी मला शिकण्याचा मा मी पण शिकत राहीन. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.